नमस्कार, शिवशाही मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. अभिनेत्री तनुश्री दत्ताने 2008मध्ये एका सिनेमाच्या शूटिंग दरम्यान डान्स सिक्वेन्सच्या वेळेस लैंगिक छळ झाल्याचा आरोप केला होता. या आरोपाखाली तिने nana patekar, कोरिओग्राफर गणेश आचार्य, दिग्दर्शक अब्दुल सामी सिद्दीकी आणि निर्माता राकेश सारंग यांच्या विरोधात तक्रार दाखल केली होती. या आधारे पोलिसांनी nana patekar यांच्यावर मीटू मोहिमेच्या अंतर्गत गुन्हा देखील दाखल केला होता. अभिनेते nana patekar यांना मीटू प्रकरणी अखेर दिलासा मिळाल्याची चर्चा मागील काही दिवसापासून सुरू आहे. मात्र तनुश्री दत्ताचे वकील नितीन सातपुते यांनी मात्र तनुश्री दत्ता हिची याचिका कोर्टाने रद्द केली नसल्याचा दावा केला आहे. बी समरी रिपोर्ट नाकारला असला तरी तनुश्री दत्ताची तक्रार कोर्टाने नाकारली नसल्याचं वकील नितीन सातपुते यांनी म्हटलं आहे. याबाबत स्वतः तनुश्री दत्ताने देखील तिच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून भाष्य केलं आहे. या निकालाबाबत ती नेमकं काय म्हणाली ते पाहूया. तनुश्री दत्ताने पोस्टद्वारे असं म्हटलं आहे की कृपया कोणत्याही खोट्या बातम्यावर विश्वास ठेवू नका. फसव्या आणि बदनामीकारक बी सारांश अहवाल कोर्टाने फेटाळला आहे. माझ्या लैंगिक छळाचे प्रकरण नाही. 2019मध्ये मुंबई पोलिसांनी दाखल केलेला बी सारांश अहवाल न्यायालयीन युक्तिवाद आणि खटल्याच्या अनेक महिन्यानंतर काल न्यायालयाने नाकारला. म्हणजे मुळात nana patekar यांच्यावरील लैंगिक छळाचे प्रकरण अद्याप सुरू आहे. दरवर्षी नानाची PR team केस बंद झाल्याबद्दल अशा प्रकारच्या खोट्या बातम्या पसरते आणि हा देखील तोच प्रकार आहे. हे प्रकरण अजूनही कोर्टात सुरू आहे. nana patekar हे मीडियाला गॅसलाईट करण्याचा प्रयत्न करत आहेत. कृपया पॅथॉलॉजिकल लबाड आणि त्याच्या PR टीमवर विश्वास ठेवू नका आणि कोर्टाची ही तथ्ये तपासा असं म्हणत तनुश्री दत्ताने नाना पाटेकरांना कोर्टाकडून दिलासा मिळाल्याच्या बातम्या खोट्या असल्याचं म्हटलं आहे. पुढे तनुश्री दत्ता असं सुद्धा म्हणते की nana patekar यांच्यावर लवकरच दोषारोपपत्र दाखल करण्यात येणार आहे. मीडिया आणि जनतेची दिशाभूल करण्यासाठी nana patekar यांच्या PR टीमनं पेरलेल्या या सर्व बातम्या खोट्या आहेत. मूळ केस अद्याप न्यायालयात सादर करण्यात आलेली नाही. मग कोणताही न्यायाधीश कसा निकाल देऊ शकतो? बी सारांश हा खटला बंद करण्याचा एक कमकुवत प्रयत्न होता, पण माझ्या कायदेशीर टीमनं त्या गोष्टीला बरोबर हाताळला आहे आणि हा युक्तिवाद जिंकला आहे. हा आमचा एक छोटासा विजय होता, पण या निकालाने नानाचा आत्मा जळत आहे. म्हणूनच अशा प्रकारची चुकीची माहिती पसरली जात आहे. मीडियाच्या खोट्या बातम्या तयार करण्यासाठी भरपूर पैसा लावला जात आहे. त्यांच्यावरील खटला बंद झालेला नाही. कृपया तथ्ये तपासा असं म्हणत तनुश्री दत्ताने कोर्टाची तथ्ये तपासून घेण्याची विनंती केली आहे. दरम्यान तनुश्री दत्ताच्या या पोस्ट नंतर किंवा तिच्या या दाव्यानंतर अभिनेते nana patekar काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला तनुश्री दत्ताने केलेल्या या आरोपाबद्दल किंवा या एकंदरीत बातमीबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.